भाग चार परिसर भाग दोन.
नमस्कार, मी निशांत, इयत्ता चौथी, रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगडे. आम्ही आपल्यासमोर सादर करीत आहोत की पाठ. पाठाचे नाव आहे एक अपूर्व सोहळा.
राज्याभिषेक राज्याभिषेक का केला? रायरेश्वराच्या मंदिरात शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. स्वराज्य स्थापनेच्या कार्यात शिवरायांवर कितीतरी संकटे आली, पण त्यात पण त्यातून शिवराय मोठ्या शौर्याने आणि चातुर्य आणि चातुर्याने पार पडले. बाजीप्रभू, तानाजी, मुरारबाजी इत्यादींनी लढता लढता आपले प्राण वेचले. शेवटी स्वराज्य उभे राहिले. शत्रूवर वचक बसला. या स्वराज्यात राजे राजवाडींनी मान्यता द्यावी म्हणून शिवराय म्हणून शिवरायांनी राज्याभिषेकाची योजना राज्याभिषेकाची योजना आखली. शेकडो वर्षानंतर सर्व धर्म समानतेने वागणारा, प्रजेला न्याय व सुखी देणारा राज राजा महाराष्ट्रात निर्माण झाला आहे, हे जगाला कळायला हवे म्हणून शिवरायांनी राज्याभिषेक करून घेण्याचे ठरवले. हे त्यांनी स्वतःच्या सुखासाठी केले नाही, तर स्वराज ते त्यांनी स्व ते त्यांनी स्वतःच्या सुखासाठी किंवा वैभवासाठी केले नाही, तर हे केले स्वराज्य भक्कम करण्यासाठी.
स्व स्वराज्याची राजधानी. शिवरायांनी राजधानीसाठी रायगडची निवड केली. रायगड हा मजबूत किल्ला होता. रायगडवरून स्वराज्यावर देखरेख करणे सोपे होते. शत्रूवर नजर ठेवणे सोयीचे होते. चिपळूणला जाऊन शिवरायांनी आपल्या सैन्याची पाहणी केली. प्रतापगडाच्या भवानी देवीचे दर्शन घेतले आणि तिला भक्तिभावाने स्वराज छत्र अर्पण केले.
समारंभाची तयारी. नंतर शिवरायांनी नंतर शिवरायांनी सोन्याचे सिंहासन तयार करून घेतले. त्याला मौल्यवान रत्ने चढवली. शुभ्र छत्र बसवले. राजवाड्यात विद्वान ब्राह्मण ब्राह्मण हात खाल हातखालचे कामगार यांना आमंत्रित केले होते. का काशीवरून गागाभट आले आले होते. गा गागाभट हे हे काशी काशीत काशीत खूप प्र प्रसिद्ध होते. सगळीकडे त्यांची क्री कीर्ती पसरली होती कीर्ती पसरली होती. राजभिषेक राजभिषेकची तयारी चाल चालू होती तेव्हा गंग गंगा गंगा समु समुद्र यांचा जल आणण्यासाठी पाचशे सुमारे पाचशे हजार मावले ह्या पाचशे हजार मावले ज जमले होते.
राज्याभिषेक सोहळा. राज्याभिषेकाचा दिवस उजाडला. महामंगल दिवस होता तो. वाद्य वाजू लागली, गवई गाऊ लागले, सगळीकडे आनंदी आनंद झाला. महाराज चौरंगावर बसले. त्यांच्या छत्र माथे धरण्यात आली. दही, तूप, मध यांचे कलश पोती त्यांच्या हातात होते. गागाभट्टांच्या हातात सोन्याची गागर होती. तिच्यात गंगा, यमुना, सिंधू, कृष्णा सिंधू कृष्णा या सात नद्यांचे आणि समुद्राचे पाणी मिळलेले होते. या सात नद्यांचे आणि समुद्राचे पाणी मिळलेले होते. ती घागर शिव गागाभट्ट शिवरायांच्या डोक्यावर धरली व मंत्र म्हणू मोठ्याने मंत्र म्हणू लागले. घागरीच्या शंभर छिद्रातून महाराजांच्या जल अभिषेक झाला. महाराज उठले व शिव व मासाहेबांच्या पाया पडले. मासाहेबांनी त्यांना पोटाशी धरले. त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. त्या माऊलीने शिवबाचे जन्माआधीपासून धरलेले मनी आज साकार झाले होते. महाराज धन्य मासाहेब, धन्य शिवराय. शिवराय महाराज शिवाजी महाराज उठले. मासाहेबांच्या भेटीनंतर शिवाजी महाराज सिंहासनावर बसले. सोबत सोयराबाई व व युवराज युवराज संभाजीराजे बसले. दोन्ही बाजूंना अष्टप्रधान उभे उभे होते. अष्टप्रधान उभे होते. अष्टप्रधान उभे होते. गागाभट्ट मोठ्याने मंत्र म्हणू लागले. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. गडावर तोफा वाजू लागल्या. सगळीकडे आनंदी आनंद झाला. अशा तऱ्हेने सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये महाराजांची कीर्ती पसरली. अशा तऱ्हेने सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये महाराजांचा राज्याभिषेक झाला. या महाराजांनी पुढे राज्याभिषेक हा शक सुरू केला. शक सुरू केला. महाराज शककर्ते राजे झाले. या या सोहळ्यासाठी अनेक मी अनेक दूरदूरच्या देशचे वकील हजीर होते. इंग्रजांनी इंग्रजांनी आपला ऑक्झिलरी नावाचा वकील नजराणा घेऊन पाठवला होता. नजराणा घेऊन पाठवला होता. दूरदूरचे प्रजाजनही जमा झाले होते. अशा तऱ्हेने महाराजांची कीर्ती सर्वत्र पसरली. धन्यवाद.